माझं नाव पुकारलं, मी थोडक्यात माझं परिचय करून देते. मी अडव्होकेट सौ. नीता मंकणी. मी या वधूवर मेळाव्यात आम्ही महिला मंडळांनी एक 7 विषय निवडलेले होते की ज्यावर आम्ही इथं चर्चा करणार होतो. कालच हा आमचा कार्यक्रम होता, पण वेळेअभावी काल होऊ शकला नाही, म्हणून तो आज घेतोय आम्ही आणि थोडक्यात आवरायचा आहे आम्हाला हा कार्यक्रम, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही आपला. तर जे आम्ही प्रश्न काढले होते ते मी 7 प्रश्न तुमच्यासमोर पहिल्यांदा मांडते. पहिला प्रश्न असा आहे की लग्न जुळवताना सध्या पालक वधूवर यांच्या अपेक्षा काय आहेत आणि या अवास्तव अपेक्षेमुळे लग्न जमण्यात अडचणी येत आहेत का? दुसरा प्रश्न आहे, वधूवर संशोधन करत असताना पालक कोणत्या चुका करीत आहेत? तिसरा प्रश्न आहे, योग्य जोडीदार निवडताना कोणत्या बाबीकडे प्रामुख्याने लक्ष द्यायला हवं आहे? प्रश्न चौथा, लग्नाचं योग्य वय काय असावं? आणि प्रश्न पाचवा, लग्नाच्या सध्याच्या लांबलेल्या वयामुळे कोणते सामाजिक, शारीरिक आणि मानसिक दुष्परिणाम होत आहेत? प्रश्न सहावा, लग्न संस्थेमध्ये लग्न सोहळा, पद्धती, चालीरीती यामध्ये पूर्वी आणि आता काय बदल झाले आहेत? आणि प्रश्न सातवा, आदर्श लग्न कसं असलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? हे 7 प्रश्न आम्ही काढले होते. त्यावर आम्ही सगळ्यांनी एक एक प्रश्न वाटून घेतला होता. सगळे एकेका प्रश्नावर आम्ही काल चर्चा परिसंवाद या स्वरूपात करणार होतो, पण वेळेअभावी आम्ही फक्त 2-2 मिनिट या विषयावर बोलतोय. आणि या 7 प्रश्न व्यतिरिक्त सुद्धा अजून अनेक प्रश्न आहेत, पण सध्या आम्ही याच प्रश्नाला प्राधान्य देतोय. तर माझ्याकडेचा प्रश्न जो आहे तो तिसरा आणि सहावा आहे, त्यावर मी थोडक्यात 1-2 मिनिटात प्रकाश टाकते. तर योग्य जोडीदार निवडताना काय आवश्यक आहे? पहिले आपण पूर्वीच्या काळी आपण पत्रिका जुळती पाहत असतो, आताही पाहतात, पुष्कळ जण पाहतात. तर पत्रिका पाहत असताना बऱ्याच जणांना आता माहिती आहे की पत्रिकेत काय काय पाहावं लागतं, की किती दूर होतात वगैरे हे सगळ्यांना माहिती आहे. पण पूर्वी रक्तगट तपासण्याची सोय नव्हती, रक्त तपासण्याची सोय नव्हती. त्यामुळे पत्रिका बघत असताना एकनाड दोष आल्यानंतर आपण हे लग्न करत नसतो. एकनाड दोष म्हणजे काय? तर एकनाड म्हणजे एक रक्त, एक रक्तगट नव्हे, एक रक्त. एक रक्त म्हणजे काय की जे बहीण भावांचं आणि सख्या नात्यातलं असतं त्याला ते एकनाड येतं, त्यामुळे एकनाडीत लग्न करत नसत. पण आता रक्त तपासायची सोय आहे, बाकीचे पण आपण त्यात तपासणी करून घेऊ शकता. तर योग्य जोडीदार निवडताना ही एक प्रायोरिटी असायला पाहिजे की रक्त फक्त गट न तपासता इतर पण आपण बाबी त्याच्यात तपासू शकतो रक्त तपासताना. त्यानंतर आपण पूर्वीही आर्थिक स्थैर्याला महत्त्व दिलं जायचं, आज तर अजून जास्त दिलं जात आहे. पण हे पाहणं जरी योग्य असलं तर आपण कितपत ते आर्थिक स्थैर्य पाहिलं पाहिजे, ही पण एक बाब आपण लक्षात ठेवण्याजोगी आहे. त्यानंतर आर्थिक स्थिरता तर हवीच आहे, पण त्याबरोबर आता सामाजिक आणि आर्थिक प्रतिष्ठा सुद्धा पाहिली जाते. आणि त्याचबरोबर जास्त त्याचा विचार केला जातो की सामाजिकदृष्ट्या स्थळ किती मोठं आहे, आर्थिकदृष्ट्या किती मोठं आहे, याचा सुद्धा विचार केला जातो. मुला मुलींच्या मनाचा पण विचार करायला पाहिजे. फक्त पालकांनी बाकीचं स्थैर्य नाही पाहिलं पाहिजे, मुला मुलींचं काय मत आहे हे सुद्धा विचारात घेतलं पाहिजे. याबरोबर स्वभाव मनमिळाऊ आहे का? आपण काय म्हणतो की लिहितो आपण अपेक्षा लिहिताना की स्वभाव मनमिळाऊ पाहिजे, समंजस पाहिजे. तुम्हाला बघितल्या बघितल्या कुणाचाही स्वभाव कसा आहे ते कळणार नाही. एक दिवसात किंवा एका लक्षात एकदा पाहिल्यावर तुम्हाला मनमिळाऊ स्वभाव कळणार नाही. तर लग्न झाल्यानंतर मी हे असं सांगू इच्छिते की मनमिळाऊ म्हणजे काय, समंजस म्हणजे काय, तर त्याची एक व्याख्या करता येणार नाही, पण त्याच्यात तुम्ही एक क्रायटेरिया ठरवलं पाहिजे. मनमिळाऊ म्हणजे काय, तर मुलगी 9 पर्यंत झोपली तरी तुम्ही समजून घेणार का? नाही. मुलगा रात्री 12 पर्यंत उशीर आला घरी तरी समजून घ्यायचं का? या क्रायटेरिया आपणच ठरवायला पाहिजेत की समंजसपणा म्हणजे काय. त्यानंतर स्पष्ट आणि खुला संवाद असला पाहिजे. मनातल्या मनात खुपसत राहणं, त्याचा राग इतरांवर काढणं, त्यापेक्षा जे प्रॉब्लेम आहे तुमचे तो तुम्ही घरी बोलून पाहिले पाहिजे. संवाद राहिला पाहिजे. संवाद हा मूळ धागा आहे, तुमच्या सुखी संसाराचा संवाद हा मूळ धागा आहे. मी इतक्या हे विश्वासाने का सांगते, तर मी कुटुंब प्रबोधनाचंही काम करते, पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं कुटुंब प्रबोधनाचं काम करते आणि त्यात हाच मुद्दा मी जास्त मांडते की संवाद असला पाहिजे, तुमच्या कुटुंबात संवाद असला पाहिजे. आणि माझ्याकडे लग्नापूर्वी काउन्सिलिंग आणि लग्नानंतर, कारण मी ॲडव्होकेट असल्यामुळे लग्नानंतरचेही माझ्याकडे घटस्फोटासाठी वगैरे जे येतात, त्यामुळे मी दोन्ही बाजू पाहिलेल्या आहेत. आणि मी इथं लग्न जमवायच्या ठिकाणी आता उभी आहे, म्हणजे मी तिन्ही प्रकारच्या माध्यमातून याच्याशी निगडीत असल्यामुळे माझ्याकडे हे प्रश्न खूप प्रमाणात येतात. आणि आजकाल डिवोर्ससाठी कुठलंही क्षुल्लक कारण चालतं की फक्त स्वयंपाक करता येत नाही म्हणून डिवोर्स देणारे सुद्धा लोक आहेत. तर समंजसपणा तुम्ही तिथं दाखवला पाहिजे. स्वयंपाक करता येत नाही म्हणजे शिकवला जाऊ शकतो आपण, नंतर शिकवता येतो. अशा क्षुल्लक कारणासाठी निदान आपल्या समाजात, इतर कुठल्या समाजात होऊ नये, पण आपल्या समाजाने त्याच्यात प्राधान्य दाखवायला पाहिजे की आपल्या घरात आपल्यापासून सुरुवात झाली पाहिजे. त्यानंतर.
अजून एक प्रश्न माझ्याकडे जो होता, तर पूर्वी आणि आताचे काय बदल झाले? तर पूर्वी लग्न सोहळे कसे असायचे आणि आता कसे आहेत? तर पूर्वीचे लग्न हा सोहळा असायचा, आताचे लग्न हे समारंभ होत आहे. तर पूर्वी लग्नविधीकडे प्रकर्षाने लक्ष दिलं जायचं की सगळे लग्नविधी होत आहेत का, पण आता समारंभ कसा होईल लग्नाचा, किती आपण खर्च करू, किती त्याच्यावर डामडौल करू आणि किती प्रमाणात तिथं सुशोभीकरण करता येईल, किती छान पद्धतीने मी जेवण देऊ शकतो, म्हणजे सगळं हा खर्चिक वर जास्त भर दिला जातोय. तर हा एक मूळ फरक आहे लग्न पूर्वीच्या आणि आताच्या सोहळ्यात. पूर्वी पारंपरिक पद्धतीने लग्न व्हायची, पण आता त्याची आधुनिकता जास्त आलेली आहे. पूर्वीच्या वेळी रीतिरिवाज जास्त पाळले जायचे, पण आता फॅशन झाली आहे, लग्नात फॅशन जास्त अवास्तव झालेलं आहे. पूर्वी धार्मिक विधी जास्त मनाने केले जायचे, पण आता ते दिखाऊ आणि खर्चिक झालेले आहेत. पूर्वीच्या ह्याच्यात काटेकोरपणे लग्न व्हायची, आता थीम बेस्ड आहे की कुठल्या तरी एका डेस्टिनेशन वेडिंग आता वाढलेलं आहे. आणि पूर्वी जवळची नातेवाईक आणि हे सगळे आवर्जून लग्नाला हजर राहायची, पण आता राजकारणी लोक किंवा फिल्म स्टार किंवा यांना आपण आमंत्रण दिलं म्हणजे आपला लग्न सोहळा खूप थाटात झाला असं होत नाही. आपल्या नातेवाईकांना आणि जवळच्या व्यक्तींना घेतल्याशिवाय कुठलेही आपले सोहळे, कौटुंबिक सोहळे पार पडत नाहीत. आणि आताच्या ह्याच्या शोभिवंत विधीवर जास्त भर आहे, पूर्वी पारंपरिक विधीवर भर असायचा. लग्न हा धार्मिक सोहळा असावा, तो समारंभ असला तरी त्यात सर्व लग्नविधी असा केलेले असावे. लग्नात दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या भावनांचा आणि परस्परांच्या विचारसरणीचा आदर करावा. लग्नातील कुटुंबाच्या सदस्यांचा सहभाग असावा. लग्नातील पारंपरिक चालीरीती बरोबरच सर्व लग्नविधी पार पाडल्या जाव्या, इतकं माझं म्हणणं होतं. आणि त्याचबरोबर अजून एक वाक्य सांगते, जे शक्य, हा माझा वैयक्तिक, मी सांगते की यात कुणाचाही हे नाही, माझा वैयक्तिक हा विचार आहे की पूर्वी लग्न पत्रिका जुळते हे पाहायला जायचं, पण आता पॅकेज जुळतं का एवढं प्रामुख्याने पाहिलं जातं, तर तेवढं व्हायला नको. मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.